इन्फ्रास्ट्रक्चर, मी सिमेंटच्या विरोधात आहे बाय the way. एवढं इन्फ्रास्ट्रक्चर माझ्या असं अंगावर येतं, कारण मला असं वाटतं की एवढं सिमेंट करून आज तुम्ही मुंबईमध्ये फिरता, हा विषयांत विषयांतर होतंय थोडंसं, पण आज मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, कुठल्याही मोठ्या शहरात तुम्ही वॉकला जाता, आपण पॉलिसी मेकर्स आहोत, त्याच्यामुळे तुम्ही ह्या सगळ्या विषयांचा क-, चर्चा कधी करणार? आज पोल्युशन एवढं वाढत चाललंय, या सरकारची काय पॉलिसी आहे ह्याच्यावर? आणि फ-, अखंड तुतू मेमे, म्हणजे तो भारतीय जनता पक्षाने एक अजेंडा सेट करायचा आणि त्याच्यात आपण एकामेकावर टीका करत सेट राहायचं, हे आपलं राजकारण आहे. ह्याच्यासाठी आपण नाही दोघं राजकारणात आलो. तुम्हाला वाटतंय के ई एम हॉस्पिटल सुरा-, सुधारावं, तुम्हाला वाटतंय ब-, दिल्ली, पुण्याचं ससून हॉस्पिटल हे देशातलं एक नंबरचं हॉस्पिटल व्हावं, मला वाटतं की प्रत्येक मूल हे शाळेत गेलंच पाहिजे आणि त्याला समान अधिकार मिळालेच पाहिजे आणि समतेची भाषा त्याच्या कर्तृत्वावरून होते. तो कुठल्या जातीचा धर्माचा सर्टिफिकेट घेऊन येतो हे नाही हो महत्त्वाचं. त्याला जर उच्च शिक-, तुम्ही जर शिक्षण दिलं तर तो कधीच तुमच्याकडे सर्टिफिकेट मागणार नाही. हे हा महाराष्ट्र चव्हाण साहेबांना हवा होता, तो तुम्हाला हवा आहे का? तुमच्या कृतीतून तो दिसतोय का? तुमच्या कुठल्या वागण्यातून चव्हाण साहेब तुमच्यातून दिसतायत? एकही नाही. आणि विजन काय तुमचं? एक ब्रिज बांधणं, मेट्रो बांधणं, हे काही विजन होत नाही हो.
याच याच मुद्द्यावर ताई मला असं वाटतं की.
आणि एअर पोल्युशनचं काय, आज एवढी कामं चालली आहेत, सगळे खोकून खोकून थकून गेले, म्हातारेपण आणि लहानपण.